कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील सावे येथे पती आणि पत्नीच्या घरगुती वादातून 47 वर्षीय कृष्णा शिवाजी झेंडे याने आपल्या वाढदिवसादिवशीच आपली पत्नी राधिका हिच्यावर धारदार विळ्याने वार करून गंभीर जखमी केले. तर कृष्णा याने स्वतः देखील विळ्यानेच आपला गळा चिरून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. खरं तर मुंबई येथे खाजगी नोकरी करणारे कृष्णा झेंडे हे सावे येथे आपल्या गावी 4 दिवसांपूर्वी परत आले होते. कृष्णा यांचा वाढदिवस 13 जून रोजी होता. घरात वाढदिवस साजरी करण्याची तयारी सुरू होती. मात्र रात्री 8:30च्या सुमारास कृष्णा आणि त्यांची पत्नी राधिका यांच्यात घरगुती वाद झाला आणि यावरून कडाक्याचे भांडण झाले. कृष्णा याला राग अनावर झाल्याने त्याने घरातील गवत कापण्याच्या धारदार विळ्याने पत्नी राधिकावर 4 ते 5 वार केले. पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे पाहून पती कृष्णा यानेही विळ्यानेच आपला गळा चिरून आत्महत्या केली. तर दोघांच्या भांडणाचा आवाज ऐकून शेजारील ग्रामस्थ जमा झाले होते. या घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी गंभीर जखमी झालेल्या राधिकाला पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे. तर मलकापूर येथील ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनानंतर कृष्णा यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. कृष्णा यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले आणि आई असा परिवार आहे. सावे गावातील नागरिकांच्या मोबाईलवर कृष्णा झेंडे याच्या वाढदिवसाचे स्टेटस होते. मात्र हा प्रकार घडल्यामुळे वाढदिनीच भावपूर्ण श्रद्धांजलीचे स्टेटस ठेवण्याची वेळ आल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होतीये. महासत्ता लाईव्हसाठी नथुराम डवरी, शाहूवाडी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.